इथं सगळ्या बहिणी आता दिवाळीला भाऊबीजेला आपल्या भावाच्या घरी गेल्या असतील. गेल्या होत्या ना? गेल्या होत्या ना? संपली आपली कथा, 10 मिनिटं राहिली कथेच्या आता. जेव्हा मुलगी येणार असते ना माहेरामध्ये, आईपेक्षा आनंद बापाला जास्त असतो. सकाळी उठतो, अंगावरती थंड पाणी घेतो, टोपी घालतो, आपलं धोतर घालतो आणि बस स्टँडवरती जाऊन बसतो आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गाडीवाल्याला विचारतो, प्रत्येक गाडीवाल्याला विचारतो की अमुक अमुक ठिकाणून बहीण बसली होती का आपली. सकाळची दुपार होते, दुपारची संध्याकाळ होते आणि संध्याकाळी त्याच्या मुलाच्या फोनावरती फोन येतो की भाऊ मी आज नाही, मी उद्या येणार आहे. तसाच नाराज होऊन बाप घरी येतो आणि रात्रभर आपल्या मुलगीचा विचार करताना डोळ्यातलं पाणी उशीला जिरवतो तो बाप असतो. रात्रभर रडला, त्याच्यानंतर मुलगीची आठवण येत होती. सकाळ झाली, परत आंघोळ केली आणि परत बस स्टँडवर जाऊन बसला. बस स्टँडवर गेल्याच्या नंतर 2-2:30 वाजायची वेळ होती, ऊन तापत होतं आणि एसटीतून बाया उतरत होत्या आणि याला त्याची मुलगी खिडकीतून दिसली आणि बापाचा आनंद अनावर झाला. मुलगी आता दरवाजात येणार. मुलगी जशी दरवाजातून खाली उतरली, जशी मुलगी खाली उतरली तशी बापाने तिच्या हातातली बॅग आपल्या डोक्यावर घेतली आणि तसा तो बाप चालत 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 लंगडत लंगडत घरापर्यंत आला. आपल्या मुलगीची बॅग त्याने पलंगाच्या खाली टाकली, लवकर आता काढायची नाही म्हणे हिला. मुलगीला हातपाय धुवायला पाणी टाकायला लावलं, गरम गरम चहा ठेवायला लावला. स्वतः धावपळ करत गेला, दूध आणलं, मुलगीला सांगितलं आता आराम कर बर का, मी जरा शेतातून फेरी मारून येतो. मुलगी जरा आराम करत होती, बाप तितक्या शेतातून आला. शेतातून आला, मुलगीला बघितलं, मुलगीला झोपेतून उठवलं, हातपाय तोंड धुतले. मुलीला विचारलं, जवाई बापू कसे आहे, माझे नातवंड कसे आहे? बाप 2 वेळा रडतो जीवनामध्ये, 2 वेळा रडतो. बहिणींनो लक्ष देऊन ऐका, बाप हा 2 वेळा रडतो. पहिल्यांदा तो रडतो जेव्हा त्याची मुलगी लग्न करून घर सोडते, घरातून बाहेर निघते. आणि दुसऱ्यांदा बाप रडतो जेव्हा मुलगा घराच्या बाहेर हाकलून देतो, घराच्या बाहेर काढतो. 2 वेळाला बाप रडतो. बापाने आपल्या त्या मुलगीच्या डोक्यावरून हात फिरवला. लहान होती तुला यात्रेत घेऊन जायचो, आठवतं का? आणि बोलता बोलता बापाने आपल्या खिशामध्ये हात घातला आणि 2 सोनपापडीच्या पुड्या कागदामध्ये बांधलेल्या आपल्या मुलगीच्या हातात दिल्या. येताना दुकानावरून तुझ्यासाठी आणल्या, तुला आवडतं ना, खा. मुलगी सोनपापडी खात होती, तिने घासातला घास बापाच्या तोंडामध्ये घासला आणि बापाच्या डोळ्यातले अश्रू मात्र वाहायला लागले. जे दिवस होते ते दिवस निघून गेले, मात्र आता आठवणी शिल्लक राहिल्या. बघता बघता दिवाळीचा दिवस गेला, भाऊबीजेचा दिवस गेला. भाऊबीजेच्या दिवशी बापाला सकाळी सकाळी गरम पाणी मुलगीने अंगणामध्ये टाकलं. भावाला आणलेलं उटणं अर्ध उटणं काढलं आणि बापाच्या पाठीला त्या मुलीने घासलं आणि डोक्यावर पाणी टाकलं. आणि बाप थरथर त्या आवाजामध्ये मुलगीला बोलला, ताऊ पुढच्या दिवाळीपर्यंत टिकेल का ग मी? 2-4 महिन्यातून येत जा, आता काही तब्येत चांगली राहत नाही, तुझी रोज वाट बघतो. 2-4 महिन्यातून आली का जरा बरं वाटतं. हा मुलीमध्ये बापाचा जीव असतो. 2-4 दिवस मुलगी माहेरामध्ये राहिली. 5व्या 6व्या दिवशी जवाई बापूंचा फोन आला, मामा मी तिला घ्यायला येतोय आता. आणि जसा तो फोन ऐकला ना, आता बापाचं जेवणाला चित्त लागत नाही, झोप लागत नाही, जाऊन फक्त मुलगीशी गप्पा मारतो. रात्रीचे 12 वाजले, सगळे झोपलेले होते. आता मुलगीने सांगितलं, बाबा अहो झोपा, सकाळी जायचंय ना मला. तेव्हा बाप सांगतोय, अगं इतक्या दिवसातून आली, झोपायचं रोजच आहे. बाप गप्पा मारत होता, मुलगी झोपी गेली. मुलगीच्या अंगावरती त्याने गोधडी टाकावी, तिच्या डोक्यावरून हात फिरवला, लाईट बंद केला आणि बाप अंगणामध्ये खाटीवरती झोपला. सकाळ झाली. सकाळी 8-9 वाजेला जवाई बापूंची मोटरसायकल अंगणामध्ये आली. मुलगीने तयारी केली, नवीन साडी घातली, स्वयंपाक तयार केलेला होता. मात्र बापाच्या जीवाला हुरू हुरू लागलेली. आता 11 वाजले, स्वयंपाकाचे ताट वाढले, जवयांच्या मांडीला मांडी लावून जेवणासाठी आता बाप बसला आणि जेवणाचा घास घेणार तितक्यामध्ये नजर गेली मुलगीकडे. मुलगी बॅग पॅक करत होती. मुलगीने चैन लावली, चैन ओढण्याचा आवाज आला आणि त्या बापाच्या हृदयामध्ये फार मोठ्या वेदना चालू झाल्या. जेवण गेलं नाही. तसंच अर्ध्या ताटावरून उठला, हात धुतला आणि मुलगीला घरात जाऊन सांगितलं, आजच्या दिवस थांबली असते तर उद्या मी तुला पोहोचवून दिलं असतं. मुलगीने सांगितलं, बाबा माहेरामध्ये कितीही राहिलं तरी कमीच आहे, पण आता जवाई आलेत, घ्यायला जाऊ द्या मला. बापाचा नाईलाज झाला. जवयांचं जेवण झालं. 5-10 मिनिटं जवाई बापू बसले. जवाईंनी मोटरसायकल आपली काढली, गाडीवर जाऊन मुलगी बसली. मुलगीच्या मांडीवर बापाने बॅग दिली आणि स्वतःची काळजी घे, डोक्यावरून हात फिरवला, आपल्या खिशातून 50-100 रुपये काढले, मुलगीच्या हातामध्ये टाकले आणि सांगितलं, जाताना माझ्या नातवंडांना काहीतरी खायला घेऊन जा आणि अधूनमधून माझी बातमी घेत जा.
आणि सगळ्या बहिणींना माझा सल्ला आहे, जोपर्यंत माहेरामध्ये मायबाप जिवंत आहे तोपर्यंत तुमची दिवाळी आहे. मग तुम्हाला साडी चोळी नाही घेतली तरी दिवाळी सुखाची आहे, कारण तुमच्या मायबापाचा तो आनंद आणि मायबापाचा आशीर्वाद तुम्हाला माहेरामध्ये प्राप्त होत असतो. ज्या दिवशी तुमचे मायबाप मेले ना बहिणींनो, तुमच्या भावाच्या घरातून सोन्याचा धूर निघाला तरी मात्र दिवाळीला जाऊ नका, कारण या जगतामध्ये निस्वार्थ प्रेम करणारे फक्त दोनच जीव असतात, एक आई आणि दुसरे वडील. आणि मुलगी निघून गेली आणि 4 दिवसापर्यंत मन लागत नाही, त्याचं नाव बाप आहे. आणि तो बाप कळण्यासाठी अंतकरणामध्ये फार मोठी एक ज्वलंत माया असावी लागते. ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे, जेव्हा बाबा गेले, बाबा गेल्याच्या नंतर एवढ्या दुःखामध्ये असताना सुद्धा त्या बाबांची प्रेत यात्रा बाकी होती. बरं का बाळकृष्ण महाराज, या बाबांची प्रेत यात्रा बाकी होती. तितक्यामध्ये आमच्या रेखाताईंचं असं म्हणणं होतं, आत्ताच महाराजला फोन करा आणि तेरव्याचं कीर्तन मला करायचंय. म्हणजे वडिलांबद्दल जी इतकी आत्मनीयता, वडिलांबद्दल इतकं जे प्रेम आणि ती जी जाणीव होती, ही जाणीव जर कलियुगातल्या सर्व मुला मुलींना आली ना, तर मी म्हणतो कलियुग नाही, हा सत्ययुग झाल्याशिवाय राहणार नाही. बोला ना प्रेमाने सर्वांशी, काय खुपतं नेमकं तुम्हाला? दोन शब्द प्रेमाने बोलायला काही अडचण नाही, पण लोक सध्या कलियुगामध्ये अहम ब्रह्मास्मी, आमले कोणी गरज नाही, हे डोक्यातून काढून टाक जा. चांगले चांगले देवाने मातीत घातले आणि आमले कोणी गरज नाही असं म्हणणाऱ्याला माझं सांगणं आहे, तुम्ही मेल्याच्या नंतर 4 खांदेकरी आणि एक मडकेधरी तुम्हाला लागणार आहे, हे मात्र विसरजा नका.